नमस्कार मित्रांनो, आशा सेविकांना आनंदाची बातमी आहे. 10 लाख रुपये सानुग्रह अनुदान हे शासनामार्फत मिळणार आहे. या संदर्भातला नवीन जो GR आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता हे सानुग्रह अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे, केव्हा मिळणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा हा 26 ऑगस्ट 2024 रोजी घेतलेला शासन निर्णय आहे. तर यामध्ये सांगण्यात आलेले आहे पहा की आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राज्यातील आशा स्वयंसेविकाचा माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजवावी लागतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू आल्यास 10 लाख व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती, असे या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे. तर शासन निर्णय पहा, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख रुपये तर कायमस्वरूपी अपंगत्व म्हणजे अपंग झाल्यास 5 लाख रुपये इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान हे लागू करण्यास शासनाकडून मान्यता देण्यात येत आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित 1.5 कोटी इतका निधी हा आवर्ती निधी मंजूर करण्यात येत आहे. प्रस्तावित वाढ 1 एप्रिल 2024 पासून लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी आवश्यक असणारा जो काही निधी आहे हा आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यतासुद्धा या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि असा हा त्या संदर्भातला हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर हा GR तुम्हाला जर का पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवरती हा GR तुम्हाला मिळेल आणि टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या आशा सेविका व गट प्रवर्तकांना शेअर करा. धन्यवाद.